लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप जास्त आवडणारी आज आपण परफेक्ट हॉटेलसारखी टेस्टी अशी pavbhaji बघणार आहोत. तेही झटपट, कुठल्याही पद्धतीचा पसारा न होता कुकरमध्ये अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होणारी 5 ते 6 लोकांना पुरेल एवढी परफेक्ट अशी pavbhaji बघणार आहोत. छोट्या छोट्या टिप्ससहित पूर्णपणे recipe शेअर केलेली आहे, म्हणून अगदी ती शेवटपर्यंत जरूर बघा. अगदी परफेक्ट टेस्टी अशी pavbhaji बनवण्यासाठी मी ते खूप साऱ्या भाज्या घेतलेल्या आहे आणि आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहे. मस्त अशा बाजारामध्ये स्वस्त आणि त्याचबरोबर मस्त अशा भाज्या येत आहे. तर ह्या वाटीच्या मापाने मी जवळपास इथे पूर्णपणे भाज्या मोजून घेतलेल्या आहे. तर आपण आता बघणार आहोत काय काय भाज्या घेतलेल्या आहे. इथे मी आता 3 वाटी गच्च भरून जवळपास कच्चे असे 3 बटाटे घेतलेले आहे इथे पूर्णपणे. त्याचबरोबर 1 वाटी मटार, 1 वाटी फ्लावर, अर्धा वाटी सिमला मिरची, अर्धा वाटी बीट आणि त्याचबरोबर अर्धा वाटी इथे मी गाजर घेतलेले आहे. आता तुम्ही खूप जास्त एक्सपर्ट असाल तर तुम्ही कमी किंवा जास्त देखील भाज्या घेऊ शकतात. कुठल्याही पद्धतीची मोजण्याची देखील गरज नाही किंवा जास्त प्रमाणात तुम्हाला भाजी करायची असेल तर तुम्ही 2 वाट्याचं प्रमाणसुद्धा घेऊ शकतात. अगदी हॉटेलमध्ये किंवा चौपाटीवर जे काही वाटण बनवल्या जातं ते इथे मी वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी मी काश्मीरी मिरच्या ज्या असतात ना आपल्या, त्या कमी तिखट असतात, फक्त रंग छान येतो, त्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. बिया पूर्णपणे काढून घेतलेले आहे. 5 ते 6 जवळपास इथे मी मिरच्या घेतलेल्या आहे. 1 इंच आल्याचं घेतलेलं आहे, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे इथे मी घेतलेले आहे. आपण आता अगदी मस्त असं हे वाटण बनवून घेणार आहोत, अगदी फाईन असं. कुठल्याही पद्धतीचं सुरुवातीला पाण्याचा वापर न करता मी मिक्सरमध्ये अगदी फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. कुठल्याही पद्धतीची आपल्याला इथे मिरची दिसता कामा नये, अगदी फाईन अशी पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची. आता हॉटेलमध्ये अशी पेस्ट बनवून ठेवलेली असते, त्यामुळं अतिशय मस्त अशी त्यांची pavbhaji सुद्धा लागते. एका प्रेशर कुकरमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेलाचं आणि बटरचं जे काही प्रमाण आहे ते तुम्ही आवडीने कमी किंवा जास्त सुद्धा करू शकतात. आता एक मोठं क्यूब मी इथे बटरचं टाकून घेतलेलं आहे. आता तुम्हाला पूर्णपणे बटरमध्ये बनवायची असेल किंवा तेलामध्ये बनवायची असेल तरीसुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकतात. आता चांगल्यापैकी बटर मेल्ट झालेलं आहे. जवळपास इथे मी मोठ्या आकाराचे 1 ते 2 कांदे घेतलेले आहे. अगदी फाईन असे चॉप करून घ्यायचे आहे. आता माझ्याकडे चॉपर होतं, इलेक्ट्रिक चॉपर, त्यामध्ये मी अगदी बारीक असं कापून घेतलेलं आहे. तुम्ही कापूनसुद्धा घेऊ शकतात, पण लक्षात ठेवायचं आहे खूप जास्त आपल्याला अगदी फाईन असा बारीक कापायचा, जेणेकरून आपला वेळसुद्धा वाचतो, त्याचबरोबर अगदी पटकन असा मऊसुद्धा होतो. सतत हलवत मंद आचेवर आपल्याला 1 ते 2 मिनिटं कांदा पूर्णपणे सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
आता 2 ते 3 मिनिटं नंतर चांगल्यापैकी सॉफ्ट झालेला आहे. अर्धी वाटी मी ढोबळी मिरची म्हणजे सिमला मिरची ती सुद्धा आपल्याला अगदी फाईन अशी कापून घ्यायची आहे. आणि त्यानंतर कांदा आणि सिमला मिरची अगदी मऊ होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे या पद्धतीमध्ये. आपण अगोदर जे लाल मिरचीचं वाटण बनवून घेतलेलं होतं ते प्रत्येक हॉटेलमध्ये किंवा चौपटीवर भाजी मिळते त्या भाजीमध्ये आवर्जून याचा वापर केला जातो. ती पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता आवडीप्रमाणे मिरच्याची पेस्टसुद्धा तुम्ही कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता तिथे. आता चांगल्यापैकी व्यवस्थितपणे अगदी तेल जोपर्यंत यामधलं रिलीज होत नाही आणि पूर्णपणे ज्या काही भाज्या घातलेल्या आहेत त्या पूर्णपणे सॉफ्ट होत नाही तोपर्यंत मी परतून घेतलेला आहे. इथे आता मी मध्यम आकाराचे जवळपास 3 टोमॅटो घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता इथे मी टोमॅटोवर लगेच मीठ टाकून घेतलं, जेणेकरून लवकरात लवकर जे काही आपलं टोमॅटो आहे ते सुद्धा आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे. आता आपण बाहेर pavbhaji खायला गेलो की आपल्याला त्यामध्ये बिलकुल भाज्या दिसत नाही, त्यानुसारच आपल्याला इथे pavbhaji पूर्णपणे तयार करून घ्यायची आहे. मिठाचा वापर केल्यामुळं लवकरात लवकर इथं टोमॅटो पूर्णपणे सॉफ्ट झालेला आहे, तुम्ही पाहू शकतात. अगदी पाव चमचा किंवा अर्धा चमचा इथे मी हिंग पावडर टाकून घेतली, अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर 2 चमचे इथे मी pavbhaji मसाला टाकून घेतलेला आहे. आता pavbhaji मसाला तुम्ही शेवटी सुद्धा टाकून घेऊ शकतात, पण असा मसाल्यांमध्ये किंवा पूर्णपणे ग्रेव्हीमध्ये तयार करताना टाकला की अगदी स्वादसुद्धा पावभाजीचा दुप्पट येतो. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गरम मसाला असेल, जिरे धने पावडर असेल ते सुद्धा तुम्ही टाकून घेऊ शकतात. आता पूर्णपणे भाज्या टाकून घेणार आहोत आपण. ज्या काही भाज्या एक एक वाटी प्रमाणात घेतलेल्या आहे, गाजर असेल, फ्लावर असेल, अगदी हिरवे मटार असतील आणि बीट असेल. आता बीटाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही कमी किंवा जास्त करू शकतात किंवा तुम्ही स्किप केलं तरी चालेल, पण बीट टाकलं की आपली जी होणारी pavbhaji आहे अतिशय हेल्दी होते आणि तितकीच टेस्टीसुद्धा होते आणि कलरसुद्धा अगदी अप्रतिम येतो. आता चांगल्यापैकी भाज्या पूर्णपणे ह्या मिश्रणामध्ये मिसळून घ्यायच्या आहे आपल्याला या पद्धतीमध्ये. तर आता जवळपास 1 ते 2 मिनटं पूर्णपणे ह्या भाज्या मी चांगल्यापैकी मिक्स करून घेतलेल्या आहे, तुम्ही पाहू शकता तिथे. त्यानंतर आपण आता यामध्ये पाण्याचा वापर करणार आहोत. तर आपल्याला इथे सुरुवातीला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता इथे मोठ्या आकाराचं एक क्यूब टाकून घेतलेलं आहे मी बटरचं.
असं बटर टाकलं की भाजीला सुद्धा अजून जास्त दुप्पट चव येते. चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. जवळपास साधारणतः 1 ते 2 ग्लास भरून मी यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे अंदाजी. आता भाज्याच्या वरती अर्धा ते 1 इंच पाणी इतकं वरती राहिलं पाहिजे. त्यानंतर आपण आता प्रेशर कुकरचं झाकण लावून घेणार आहोत व मध्यम आचेवर 7 ते 8 इतक्या मी शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे किंवा तुमच्या कुकरला किती शिट्ट्या लागत असतील त्याप्रमाणे तुम्ही काढून घ्यायच्या आहे शिट्टी. आता चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायच्या आहे भाज्या व्यवस्थितपणे. मस्त अशा भाज्या शिजलेल्या आहे, तुम्ही पाहू शकतात. अशी कुकरमध्ये pavbhaji केली की तुमचा वेळसुद्धा वाचतो व अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये भाजी तयार होते. आता pavbhaji मॅशर असेल किंवा मग तुमच्याकडे एखादा तांब्या असेल, ग्लास असेल, त्याने सुद्धा तुम्ही मॅश करून घेऊ शकतात. अगदी इझिली अशी पूर्णपणे pavbhaji मॅश होत आहे, तुम्ही पाहू शकतात. कुठल्याही पद्धतीच्या भाज्यासुद्धा इथं दिसत नाहीये. अगदी परफेक्ट अशी ही ग्रेव्हीदार भाजी तयार झालेली आहे. अगदी कलरसुद्धा सुंदर आलेला आहे. आता तुम्ही कन्सिस्टन्सीनुसार यामध्ये पाणीसुद्धा ॲड करू शकतात. pavbhaji झालेली आहे, आपण आता साईडला ठेवून देणार आहोत. तव्यावर आता पाव गरम करणार आहोत. आता यावर बटर टाकून घेतलं, pavbhaji मसाला टाकून घेतला, कोथिंबीर टाकून घेतली आणि थोडीशी pavbhaji टाकून घेतलेली आहे. मस्तपैकी चांगल्यापैकी मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण मस्त असे जे काही पाव आहेत ते व्यवस्थितपणे चांगल्यापैकी ठेवून घेणार आहोत व दोन्ही बाजूनी मस्त असे शेकून घेणार आहोत. pavbhaji तयार झालेली आहे. त्याचबरोबर मस्त असे गरमागरम बटर लावून त्याचबरोबर pavbhaji मसाला टाकून इथे आपले पावसुद्धा तयार झालेले आहे. सर्व करूयात. परफेक्ट अशी हॉटेल स्टाईल आणि स्ट्रीट स्टाईल आपली pavbhaji तयार झालेली आहे. रंग तर अगदी सुरेख आलेला आहे. अगदी नॅचरल पद्धतीने कुठल्याही पद्धतीचा आपण इथे रंगाचा वापर केलेला नाही. बाहेरची pavbhaji खाल्ली की आवर्जून त्यामध्ये कलरचा किंवा रंगाचा वापर केलेला असतो. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये टाकून घेऊ शकतात. आता इथे मी दिलेलं परफेक्ट असं हे प्रमाण आहे भाज्यांचं आणि ह्या प्रमाणामध्ये जवळपास 5 ते 6 लोकांना आरामशीर pavbhaji पोट भरून पुरते. छोट्या छोट्या टिप्सही पूर्णपणे आज आपण अगदी अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होणारी पावभाजीची recipe बघितलेली आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करायचं आहे. त्यासोबत बेल आयकॉनचं बटन देखील दाबायचं आहे. अगदी निशुल्क आहे. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत.